आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष वर्ष झाली आहे, तरी नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी पाड्यांमध्ये पाहिजे तशा उपाययोजना झालेल्या नाही आहे. याचं ताजा उदाहरण आमचं नंदपूर गाव आहे. आमची स्मशानभूमी ही नदीच्या पलीकडे आहे आणि आम्हाला पावसाळ्यात नदीला पूर येत असतो आणि पूर आला की एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्ती मृत पावला की आम्हाला जे प्रेत आहे ते नदीच्या त्या पलीकडे घेऊन जावं लागतं. म्हणून आम्हाला होडी किंवा दोरीच्या सहाय्याने आम्ही त्यांना प्रेताला नदी पलीकडे घेऊन जात असतो आणि त्याची अंत्यविधी करतो.
नंदुरबार जिल्ह्यात नंदपूर गावात अंत्ययात्रेसाठी नदी पार करताना ग्रामस्थांची कसरत. कोटींचा विकास कामांच्या नुसत्या वल्गना मरणानंतरही सहन कराव्या लागतायत मरणयातना. नंदुरबार जिल्हा संपूर्ण राज्यात मानव विकास निर्देशकांत खाली असून आजपर्यंत मानव विकास निर्देशकांत का सुधारणा होत नाही हे स्पष्ट दिसतंय. आलेल्या पुरामधून चक्क होडीवर प्रेत ठेवून अंतिम संस्कार करण्यासाठी दुसऱ्या किनाऱ्यावर जावं लागतंय. नंदुरबार जिल्ह्यातील नंदपूर हे गाव नंदुरबार शहरापासून जवळच असून नदीला पूल नसल्यामुळे अंतिम संस्कार करण्यासाठी नदीला आलेल्या पुरातून होळीच्या सहाय्यानं दुसऱ्या किनाऱ्यावर प्रेत नेण्यात आलं असल्याची धक्कादायक घटना समोर येते. नंदपूर ग्रामस्थांना जीव धोक्यात टाकून प्रवास करावा लागत असून अंत्ययात्रेसाठी ग्रामस्थांची दमछाक होताना दिसून येते. नंदपूर गावातील नदीला आलेल्या पुरामधून होळीच्या सहाय्याने प्रेत नेल्याची घटना आज गावात घडली आहे. जिल्ह्यातील आदिवासी बांधवांचा नशिबी मरणानंतरही मरणयातना भोगायला लागत असल्याची मोठी शोकांतिका आहे. दर्जेदार रस्ते, पूल नसल्यामुळे शाळकरी विद्यार्थी, नागरिक, ग्रामस्थांना धोकादायक प्रवास करावा लागतोय. करोडोंचा विकास कामांची पोलखोल भर पावसाळ्यात झाली आहे. नवीन आर्थिक वर्षामध्ये कागदावरच कामे करून अधिकारी आणि ठेकेदार गब्बर होत आहेत आणि जनता जनार्दनाला हाल सोसावे लागत असल्याचं चित्र दिसून येत आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असताना आदिवासी समाजाच्या समस्या कधी मिटेल का? आजही नदीवर पूल नसल्यामुळे मरणानंतरही अंतिम संस्कारासाठी त्रास सहन करावा लागतोय. नंदपूर ग्रामस्थांच्या समस्या प्रशासन ऐकेल का, असा प्रश्न उपस्थित होतोय. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार, नवापूर.